हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stretch. स्ट्रेचचा मराठीत अर्थ ताणणे, ताणून लांब करणे, पसरणे, उंच करणे, कस लागणे, पसरण्याची क्रिया, ताणण्याची क्रिया, अर्थाची ताणाताण, प्रसर किंवा विलान होत आहे. स्ट्रेचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, That elastic band will snap if you stretch it too far. दुसरा वाक्य आहे, The police force has been operating at full stretch. तिसरा वाक्य आहे, It's a dangerous stretch of road. चौथा वाक्य आहे, Relax your stomach muscles, then stretch again. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.